मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांना mini tractor योजनेविषयी आतुरता लागलेली आहे. शेतकरी mini tractor योजनेसाठी वेट करत होते, वाट बघत होते. तर मित्रांनो, 90% अनुदानावर mini tractor yojana सुरू झालेली आहे. तर यासाठी पात्रता काय असणार आहे, त्याचबरोबर अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, त्याचबरोबर मिनी ट्रॅक्टरसोबत काही अवजारे वगैरे शेतीचे मिळणार आहेत का, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून म्हणजे गेल्या वर्षीपासून म्हटलं तरी चालेल, गेल्या वर्षीसुद्धा 90% अनुदानावर mini tractor yojana सुरू करण्यात आलेली होती. तर याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून ही योजनेची शेतकरी वाट बघत होते. आता mini tractor yojana म्हणलं की ट्रॅक्टर म्हणलं की छोटं ट्रॅक्टर, हळदीला माती लावायचं ट्रॅक्टर का थोडंसं मोठं ट्रॅक्टर, याची सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल. मित्रांनो, फोर व्हीलर ट्रॅक्टर असणार आहे, पण जे आपण महिंद्रा वगैरे या कंपन्यांचे ट्रॅक्टर बघतो त्या टाईपचे, त्याच टाईपचे ट्रॅक्टर असणार आहे मित्रांनो, परंतु छोटं मिनी ट्रॅक्टर असणार आहे. तर मिनी ट्रॅक्टर तुम्ही सर्वांनीच बघितलेलं असेल, छोटं ट्रॅक्टर. तर त्याच्यासाठी 90% अनुदान मिळणार आहे मित्रांनो. तर यासाठी जवळपास महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील घटकांना, म्हणजे जे लाभार्थी आहेत, शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांना त्याचबरोबर बचत गटांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. म्हणजे जे SC कॅटेगरीचे नवबौद्ध समाजातील जे शेतकरी असणार आहेत त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर बचत गटासाठी देखील ही योजना असणार आहे. तर mini tractor योजनेअंतर्गत जवळपास 90% अनुदानावर तुम्हाला ट्रॅक्टर मिळणार आहे आणि त्याची उपसाधने उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता ट्रॅक्टरसोबतच मी अगोदरच सांगितले की ट्रॅक्टरसोबत तुम्हाला ट्रॅक्टरची जे अवजारे आहेत ती सुद्धा मिळणार आहेत 90% अनुदानावर. तर याच्यामध्ये या योजनेअंतर्गत एकूण प्रकल्प खर्च असणार आहे 3,50,000 रुपये. 3,50,000 रुपये एकूण असणार आहे खर्च. तर याच्यामध्ये जवळपास बघायचं झालं तर 50,000च्या नंतर सरकार 90% म्हणजेच 3,15,000चे अनुदान देणार आहे. म्हणजे 3,50,000चा जे खर्च असणार आहे तर त्याच्यामध्ये सरकार 3,15,000चं अनुदान देणार आहे. तर याच्यामध्ये 3,15,000चे अनुदान दिल्यानंतर शेतकऱ्यांना जवळपास आता 3,50,000चं अनुदान असणार आहे, सरकार भरणार आहे 3,15,000. तर त्याच्यामध्ये तुमचा वाटा किती असणार आहे, तुम्हाला किती भरावे लागणार आहे, 10% रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. त्यानुसार तुम्हाला आता विचार करा की किती रक्कम भरावी लागेल. तर हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या DBTच्या माध्यमातून, जे लाभार्थी असणार आहे, जे शेतकरी असणार आहे लाभार्थी, त्यांच्या खात्यावर DBTच्या माध्यमातून जमा होणार आहे. तर त्यांना हे मिनी ट्रॅक्टर घेण्यासाठी हे अनुदान जमा करण्यात येणार आहे. तर यामध्ये आवश्यक जे उपसाधनं असणार आहेत, म्हणजे रोटावेटर म्हटलं तरी जाईल, नांगरणी झाले, ह्या प्रकारची जी उपसाधने असणार आहेत ट्रॅक्टरसोबत तीसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, खरेदी करता येणार आहे. तर पात्रता काय असणार आहे या योजनेची? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निकष लावण्यात आलेले आहेत. पात्र लाभार्थी कोण असणार आहेत त्यासाठी, तर अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी कायमचा असावा. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी तर प्रत्येकजणच असणार आहे. आता काही जे इतर राज्यातून रहिवासी आलेले आहेत त्यांना काही रहिवासी प्रमाणपत्र वगैरे मिळत नसतं. साहजिकच प्रत्येकच शेतकरी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणार आहे. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील असावा. आता म्हणजे SC कॅटेगरीचा तो लाभार्थी असावा, शेतकरी असावा. म्हणजे नवबौद्ध घटकातील SC कॅटेगरीतील तो लाभार्थी असावा. त्यानंतर बचत गटामध्ये किमान 80% सदस्य असणार. म्हणजे जे बचत गट आहे, जे लेडीजचा बचत गट असतो त्यांच्यामध्ये 80% सदस्य हे SC कॅटेगरीचे असावे लागणार आहे. त्याचबरोबर म्हणजे ऑदर जे 20% आहेत ते ऑदर कॅटेगरीचे असतील तरी चालतील, परंतु 80% सदस्य हे SC कॅटेगरीचे असावे लागणार आहे. त्यानंतर गटाचा अध्यक्ष आणि सचिव SC प्रवर्गातील असावा. आता गटाचा जे अध्यक्ष आहे, बचत गटाचा जे अध्यक्ष असणार आहे ते सुद्धा SC कॅटेगरीचा असावा, नवबौद्ध असावा. त्यानंतर त्याचा सचिव देखील SC कॅटेगरीचा असावा. अध्यक्ष आणि सचिव SC कॅटेगरीचा असावा लागणार आहे. आता जे अदर कॅटेगरीचे जे शेतकरी आहेत त्यांना प्रश्न पडलेला, बुवा आम्हाला काय फायदा याचा, हे तर SC कॅटेगरीसाठी. मित्रांनो तसं नाही, तुम्ही सुद्धा तुमच्या मित्र परिवारामधून किंवा तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून तुम्ही त्यांच्या नावावर तुमचं हे mini tractor उचलू शकता आणि तुम्ही त्यांना म्हणजे त्यांना जर लाभ घ्यायचा नसेल तर तुम्ही त्यांच्या नावावरती तुम्हाला लाभ घेऊ शकता. तुम्ही जरी अदर कॅटेगरीमधून असाल तर त्यांच्या नावावर तुम्ही हे ट्रॅक्टर उचलून तुमचा फायदा करून घेऊ शकता आणि त्यांना देखील जर गरज नसेल तर ते तुम्हाला नक्कीच याचा फायदा करून देतील. तर अशी होती mini tractor योजनेविषयी थोडक्यात माहिती मित्रांनो. याचा अर्ज कसा करायचा त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही जर बचत गटाचे SC कॅटेगरीचे सदस्य असाल तर. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.